शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. लोहगाव येथे रस्त्याच्या मुरमीकरण कामाचे माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या हस्ते भूमिपूजन. जत तालुक्यातील लोहगाव येथे माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या विशेष प्रयत्नातून आणि डोंगरी विभाग विकास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या विकास कामाचा भूमिपूजन सोहळा नुकताच संपन्न झाला. लोहगाव चव्हाणवाडी रस्ता ते सुभाष चव्हाण यांचे घर ते लोहगाव हा रस्ता मुरमीकरणासाठी रुपये दहा लाखाचा निधी मंजूर करण्यात आला असून याच कामाचे भूमिपूजन माजी आमदार सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना विक्रमदादा सावंत म्हणाले, या रस्त्याच्या मुरमीकरणामुळे स्थानिक नागरिकांना सुरक्षित, सुगम व सुलभ प्रवासाची सुविधा उपलब्ध होणार आहे. ग्रामीण भागाच्या विकासासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत. या परिसरातील अनेक रस्ते आणि पायाभूत सुविधा विकासाच्या दृष्टीने उभारण्यासाठी पुढील काळातही प्रयत्न सुरूच राहतील. या कार्यक्रमाला मारुती पाटील, बबन बोरगे, सुभाष चव्हाण, बबन चव्हाण, मारुती चव्हाण, समाधान काशीद, सचिन पाटील, बाळासाहेब काशीद, कुंदन मार्गे, नितीन चव्हाण, दादा चव्हाण, भारत चव्हाण, बाळासाहेब चव्हाण आदी ग्रामस्थ आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विकासामुळे लोहगाव परिसरात नवचैतन्य निर्माण होणार असून नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.